अटळ अवधूत हे स्वरूप स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
का?
काहीतरी चाललंय तुझ्या डोक्यात.
माझ्या डोक्यात काय चालणार आहे?
There is something I can see that clearly, Sachin.
जर की आपल्या घरामध्ये सकाळी सकाळी ऑफिसला जाणारी माणसं असतील किंवा आपल्या घरातली मुलं जर सकाळी शाळेत जाणारी असतील तर आदल्याच दिवशी आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टीचे प्रिपरेशन करून ठेवावी लागतात, ज्यामुळे आपल्या दिवसाची सुरुवात अगदी सुटसुटीत होते आणि दिवससुद्धा खूप फ्रेश जातो.
नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आज मी तुमच्याबरोबर माझं संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. तर आत्ता वाजलेले आहे बरोबर 5. आता मी करणार आहे चहा. त्यानंतरचं मी तुम्हाला रात्री 8 ते 9 पर्यंतचं रुटीन शेअर करणार आहे. माझी दुसऱ्या दिवशीची सकाळ कशी एकदम सुटसुटीत जाते, मुलांचा टिफिन व त्यात आणि माझं छोटंसं बाळ, ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करून मी यूट्यूबला कसा वेळ देते आणि कसं काय टाईम मला इतका मिळतो, ह्या सगळ्या गोष्टी टाईम टू टाईम मॅनेज केल्यामुळे होतं. त्यामुळे तुम्ही आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर संध्याकाळचे बरोबर 4:45 वाजलेले आहेत आणि आता मी चहा करायला घेतलेला आहे. किचनवरती पसारा तसा भरपूर आहेच, कारण की दुपारची जी भांडी होती ती राहिलीच होती घासायची. म्हटलं चला संध्याकाळी चहा उकळत असताना किचन कट्टाही क्लिअर करून, एक वेळा किचन कट्ट्याच्या समोर उभा राहिलो ना की किचन कट्टा क्लिअर केल्याशिवाय बाजूला हलायचंच नाही, नाहीतरी आपला पसारा होतो सोडा, माणसं घरात असतात, पोरं असतात.
काय हवंय तुला?
हम्म?
काय हवंय
पुढे
तुझ्या डोक्यात? काहीतरी चाललंय, I can see that.
का?
काहीतरी चाललंय तुझ्या डोक्यात.
माझ्या डोक्यात काय चालणार आहे?
There is something I can see that clearly, Sachin.
तर हे काही आमचं एकंदरीत असंच असतंय. मी असं मुद्दामूनच त्याला डिवसत असते, मला मज्जा येते त्याला असं काहीतरी बोलायला आणि तो पण म्हणजे हसतोय. त्यामुळे कधीतरी वेळात वेळ काढून थोडंफार चेष्टा मस्करी आपण एकमेकांची केलीच पाहिजे, तर एकदम दिवस पण खूप छान जातो. तर एकीकडे चहा उकळत असताना मी तेलाची किटली आहे ना, बाहेर जे तेल लागलेलं असतंय ते तेल मी पुसून घेतलं आणि पहिला सचिनला चहा दिला. चहा दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की मला बिस्किट पण आणून दे, तर त्याला कुकीज नेऊन दिल्या. तर त्यांनी चहा पिऊन गेला ऑफिसला आणि म्हणजे तो ब्रेकवर आला होता घरी थोडीशी विश्रांती घ्यायला. आत्ता 5:30च्या दरम्यान शिवचरण अजूनही झोपलेला आहे, पण झोपू दे म्हटलं. आम्ही चहा घेऊन टाकला आणि आता मी काय करते आहे, ही जी काय किचनमधली जी घाण झालेली होती पहिला ते घासून घेत आहे. ठीक आहे, कारण काय की जसा वेळ मिळेल तसा सगळं करत असते. कधी रात्रीला घासते तर कधी संध्याकाळी घासते, जसं मला वेळ मिळेल तसा. परंतु रात्रीला आणि म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी माझा किचन कट्टा हा क्लिअर झालाच पाहिजे. आता ही दुपारची काही जेवणाची भांडी आणि पातेलं वगैरे होतं, कढाई होती ती पण घासून घेतली. का तर मग रात्रीला फक्त आणि फक्त जेवणाचीच भांडी राहतात आणि त्याने काय होतं जास्त पसारा होत नाही. तर चहा झाल्या झाल्या पहिला मी किचन कट्टा क्लिअर करून घेतला. शिवबा उठलेला, त्याला दूध दिलं होतं प्यायला आणि आता 6 वाजलेले आहे. सगळं अंथरूण वगैरे काढून घेतलं. मी मुलाची झोप कधीच मोडत नाही. त्याची इच्छा असेल की तो दुपारी लवकर झोपतो आणि लवकर उठतोसुद्धा, नाहीतरी तो भरपूर उशिरापर्यंत पण झोपतो.
तर आता मी माझ्या हॉलमधला जो पसारा आहे तो सगळा काढून घेतला आणि घर म्हणजे अंधार पडण्याच्या पूर्वी पहिला घर झाडून घेतलं, कारण दिवा अगरबत्तीची वेळ झाली की त्यावेळेस घराला झाडायचं नसते, का तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी आपल्या दारी येत असते आणि लक्ष्मी येण्याच्या आधीच आपण आपलं दार स्वच्छ केलेलं असावं, नाहीतर त्या आतमध्ये येत नाही. त्यामुळे आपल्याला संध्याकाळ म्हणजे होण्यापूर्वीच घर झाडायचं असते, हे तर प्रत्येकालाच माहिती आहे. तर आता मी फक्त सांगितलं माझ्या मनातलं. आणि जे काही कपडे मी सकाळी वाळत घातले होते धुवून, तर ते पण आता काढून घेत आहे. सगळे सिक्वेन्स वाईज ठेवत होते की माझं वेगळं, सचिनचं वेगळं, शिव आणि वैशूचं वेगळं, असं 4 सेक्शन करून मी सगळे कपड्यांच्या घड्या घातल्या आणि त्यांच्या त्यांच्या कपाटात ठेवून दिल्या. आता थोडी कचकच पायाला लागते संध्याकाळी, कारण धूळ वगैरे भरपूर येत असते, तर ते पण मी मॉप मारून घेते.
मंडळी, संध्याकाळच्या रुटीनचे जे काही कामं असतात ते सगळेच काही उरकून झालेले आहे. किचन कट्टा वगैरे सगळं क्लीन, 6च्या 6 खोल्या क्लीन करून झालेल्या आहे, प्लस पुसून झालाय. ह्याचं कारण का माहिती आहे का, आता पुसलं की उद्या सकाळी उठून मला ह्या सगळ्या गोष्टीचा जास्त त्रास होत नाही, कमी घर घाण होतं. तुम्ही पाहू शकता मला प्रचंड घाम आलेला आहे, कारण की मी खूप वैतागते या घामामुळे. इथे खूप गरमी आहे, जरी पावसाळा असला तरी इथे पाऊस नाही आहे. जे कोणी ahemdabadला असेल त्यांना माहिती आहे इथे किती गरमी असते. तर असं आहे मंडळी. तर आता मी फ्रेश होते, कारण की ह्या घामाच्या अवतारात फक्त तोंड धुवून चालणार नाही. मस्तपैकी थंड पाण्याने आंघोळ करणार आणि देवपूजेला.
तर मस्तपैकी आंघोळ केली गार गार पाण्यानं आणि आता देवपूजेला बसलेले आहेत. मला मंदिर घ्यायचं आहे, त्यामुळे तुम्ही कमेंट करू नका. मंदिर जे आहे ना तर ते लवकरात लवकर आम्ही घेणार आहोत. आमच्या जुन्या मंदिराला कीड लागली होती म्हणून ते बाजूला काढून ठेवलं. तर आज स्वामी चरित्र सारामृतचं मी 6वा अध्याय पूर्ण केला. मी रोज एक एकच अध्याय घेत असते, कारण जास्त वेळ बसलं की पाठ दुखते. एक माळ जप केला आणि तारक मंत्रसुद्धा एक वेळा, म्हणजे मी अशीच सेवा करत असते, कारण की मध्ये मध्ये मुलं पण करतात तर होत नाही. त्यानंतर सद्गुरुनाथा हात जोडितो प्रार्थना म्हटली.
आता देवपूजा झाली आहे, स्वयंपाकच करायचा आहे, बाकी दुसरं काही नाही आहे. सकाळची तयारी करायची आहे, पण त्यापूर्वी वैष्णवीला राखी गिफ्ट घ्यायला जायचं आहे, कारण राखी येऊन आता 2 दिवस झाले, पण तिची राखी गिफ्ट पेंडिंग आहे. कामानिमित्त आम्हाला जमलं नव्हतं घ्यायला, तर कारण की राखीच्या दिवशी आम्ही बाहेर गेलो होतो देवाला, त्यामुळे जमलं नव्हतं. मग आता तिच्यासाठी गिफ्ट घ्यायला चालली आहे. ते गिफ्ट काय असणार आहे ते तुम्हाला मी पुढे शेअर करते.
रक्षाबंधनच्या दिवशी आम्ही सगळे गेलो होतो अंबाजी माताला, अंबाजी टेम्पलला. त्या ठिकाणी देवी पार्वतीचं हृदय पडलं होतं. खूप.
तर वैशू आणि शिवचरणला खेळण्यासाठी या ठिकाणी डॉक्टर किट आलेली आहे, कारण शिवचरण डॉक्टरांना प्रचंड घाबरतो, तर त्याला पहिला फॅमिलियर करायचं आहे की हे डॉक्टर डॉक्टर कसं असतं काय असतं. आणि वैशूने तर लहानपणी खूप खेळलेली आहे, म्हणून तिचं राखी गिफ्ट म्हटलं तर हे दोघांसाठी आहे.
आता हल्ली न्यूजमध्ये येत असलेल्या गोष्टी ऐकून ते सगळं बघून तर म्हणजे असं घराच्या बाहेर पडण्याची इतकी भीती वाटायला लागली आहे की रात्रीला तर मी म्हणजे रात्रीला काय तर दिवसासुद्धा बाहेर पडण्याची भीती वाटते. तर आपण तर सेफ नाहीच होतो, आपले मुलंसुद्धा सेफ नाही. म्हणून मी आता शक्यतो त्यांना इनडोअर गोष्टीच त्यामध्येच इन्वॉल्व करते. शिवचरणला ABCD animals 1 2 3 4 फार आवडतं वाचायला, त्यामुळे मी मुद्दामून त्याला हे आणलं. त्याला बऱ्यापैकी ॲनिमल्स आणि 1 to 11 वाचता येतं, पुन्हा ABCD पूर्ण रेकग्नाईज करतो, म्हणून मी त्याला हे सगळं आणलं.
प्रत्येक राखीला मी माझ्या भावाने दिलेल्या पैशांचं ना कधी ज्वेलरी, कधी सोन्यात, कधी कपड्यांमध्ये इन्व्हेस्ट करत असते. पण यावेळेस मी मोस्टली भांड्यांमध्ये इन्व्हेस्ट केलेला आहे. तर मी काय काय घेतले ते तुम्हाला दाखवते. तर या ठिकाणी मी 12 वाट्या घेतलेल्या आहेत ह्या. तर ह्या अशा डिझाईनच्या आहेत. तर काय झालं माहिती का, माझ्या वाट्या आहे ना शिवचरणनी आधी जिथे राहत होतो ना तिथनं त्या घरातनं सगळ्या खाली फेकल्या, ते फक्त 2च वाट्या उरल्या, त्यामुळे वाट्या तर नव्हत्या, म्हणून म्हटलं चला वाट्या घेऊया. आणि ह्या वाट्या घेतलेल्या आहेत काही चटणी वगैरे खाण्यासाठी किंवा आपण आता यूट्यूबचा व्हिडिओ करते म्हणून मसाला पटकन टाकण्यासाठी असा होतो ना, हे छोटे छोटे क्यूट वाट्या घेतल्या आहेत प्रसादासाठी किंवा एखादी चटणी वगैरे खायची असेल तर. तर ह्या वाट्या मला 10 रुपये पर पीस पडल्या आणि ही वाटी जी आहे ही मला 25 रुपये पर पीस पडली. आता मी हे ग्लास घेतले आहेत. तर मागच्या माझ्या शॉर्टमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की शिवचरणनी ना आमचे ग्लास आहे ना हे असे एकात एक घालून जवळपास आमचे 4 ग्लास वायाला घातले की ते निघतच नव्हते, किती प्रयत्न केले तरी ते निघत नव्हते. म्हणून मी हे 6 ग्लास घेतले. 60 रुपयाला एक ग्लास होता, पण आम्हाला हा त्यांनी 50 रुपयाला एक ग्लास दिलेला आहे. तर ठीक आहे, आता काय मला पाहिजे तसे ग्लास मिळालेच नाही, पण शेजारीच दुकान होतं आणि जास्त लांब तर जाता येत नाही म्हणून मग हेच घेतले. ठीक आहे, चांगले आहे, क्वालिटी पण चांगली आहे तशी. आणि महत्वाचं म्हणजे हा मसाल्यांचा डब्बा तुम्ही माझ्या बरेच व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की मी प्लास्टिकचा डब्बा वापरते, बरेच वर्षापासून घ्यायचा होता पण काय प्रायोरिटीच नव्हती मसाल्याच्या डब्याची. तर हा असा मसाल्यांचा डब्बा घेतलेला आहे, खूप छान आहे, सिंपल सोबर आहे. खरं तर मला पितळाचं घ्यायची फार हौस आहे, पितळाची भांडी, ग्लास, वाट्या वगैरे ज्या काही पण. आणि पितळाचा मी असा मसाल्याचा डब्बा पण बघितलाय, पण माझ्या पॉकेट मनीमधून हे सगळ्या गोष्टी घ्यायच्या आहेत मला. मला सॅलरीमधून काहीच घ्यायचं नाही, तर जी काही माझी पॉकेट मनी असते ना मला त्यातनंच घ्यायचं आहे. तर पॉकेट मनी जेव्हा जमेल, जेव्हा खरंच गरज असेल तेव्हा मी नक्कीच घेईल, पण आता सध्या तरी हा मसाल्याचा डबा परफेक्ट आहे. आणि हे 2 बास्केट घेतले आहेत, तर यामध्ये मी बघू काय यूज करता येते ह्या बास्केटचं. तुम्ही मला सजेस्ट करा. वैशूनी हे फ्रूट्ससाठी आणि व्हेजिटेबलसाठी सांगितलंय, पण तुमचं काय सजेशन आहे मला नक्की कळवा. हे 25-25 रुपयाला मला मिळाले बास्केट आणि हे मसाल्याचा डब्बा मला मिळालेला आहे 350 रुपयाला.
तर घरातलं आवरून देवपूजा करून बाहेरून येऊन बरोबर 8:15 वाजलेले आहेत. एक 15 मिनिटामध्ये तूप कडवून घेते. तर त्यासाठी मी आठवडाभरची मलाई घेतली होती, ती सकाळीच काढून ठेवलेली. त्यामध्ये ना दही घालून त्याला एक 7-8 तास ठेवलं होतं बाहेरच, कारण त्याला मुरवण लावलं की आपलं तूप जबरदस्त बनते. तर मलाईमध्ये एक 2 चमचा असं दही घालून त्याला मुरवण लावलेलं. आणि आत्ता मी काय करते, आपलं मिक्सरचं जे मधलं भांडं असतं किंवा मोठं भांडं असतं ना, त्यामध्ये थोडी मलाई घेतली आणि त्यात अर्धा ग्लास पाणी घातला आणि त्याला आता आपण फिरून घेणार आहोत मिक्सरमध्ये. तर मी कसं फिरवते फक्त लक्षात ठेवा, थोडं फिरवायचं थोडं थांबवायचं, थोडं फिरवायचं थोडं थांबायचं. असं एक 4-5 वेळा केलं की आपला लोणीचा गोळा ऑटोमॅटिक मिक्सरच्या असा तुम्हाला दिसायला म्हणजे दिसेल. ठीक आहे. तर जर असा झालेला असेल तर समजायचं की आपलं लोणी तयार आहे. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये गार पाणी पण टाकू शकताय. गार पाण्याने खूप लवकर लोणीचा गोळा असा वर येतो. आता मला सवय झाली आहे म्हणून मी काय गार पाणी घालत नाही. तर मी सगळंच लोणी माझं मस्तपैकी असं हे करून घेतलं, मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. लोणीचा गोळा तयार आहे. पण याला एक उग्र आंबटखट वास असतोय. ठीक आहे, कारण की भरपूर दिवसाची मलाई असते ना, त्यामुळं आपल्याला हे 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी 3 पाण्याने धुवून घेणार आहे स्वच्छ. तर पहिल्यांदा आपण जेव्हा बघतो त्यावेळेस खूप घट्ट असं पाणी निघतं दुधाचं. त्यानंतर हळूहळू जेव्हा जेव्हा आपण धुवू ना तेव्हा तेव्हा त्याचं पाणी असं थोडंसं स्वच्छ स्वच्छ होत जातं. त्यावेळी मग आपण समजायचं की आपलं लोणीचा गोळा जो आहे तो मस्तपैकी स्वच्छ झाला आहे, त्याला कुठल्याही प्रकारचा वास नसता, म्हणून आपलं तूप पण एकदम छान खमंग लागते. तर 3 वेळा मी धुवून घेतला आणि आता मोठ्या गॅसवरती ह्याला 1-2 मिनटं ठेवणार आहे, जोपर्यंत आपलं जे लोणी आहे ते वितळत नाही. तर हे करत असताना गॅसच्या जवळच थांबायचं, नाहीतर मग ते उतू जाते. माझं थोडंसं दुर्लक्ष झालं होतं ना, थोडंसं पडलं, 1 2 3 थेंबच पडले, जास्त नाही, कारण शिवबा माझा सारखा हात ओढत होता खाली, तर माझं लक्ष बाहेर गेलेलं.
हे असं गॅस ना थोडा मोठा ठेवायचा आणि पूर्ण तुपाचं असं वरती आलं की नाही मग गॅस लगेच बारीक करायचा आणि मध्ये मध्ये असं हलवत राहायचं, म्हणजे खाली लागत नाही. आणि तसं खाली लागलं तरी काहीच इश्यू नाही, आपल्याला ते काढता येते धुवून. आता मी गॅस कमी केलाय. आता ही प्रोसेस जवळपास पुढचे 10-15 मिनिटं अशीच चालणार, जोपर्यंत आपलं तूप होत नाही. ओके,
बाहेर गेले होते बाजारात तेव्हाच दूध आणून घेतलं त्यासाठी, आणि सेपरेट बाहेर जायला मला होणार पण नाही, कारण अंधार पडला की आता मला बाहेर जायची भीतीच वाटायला लागली आहे. तर हे अमूलचं दूध आहे, हे एकदम फॅटी दूध असतं ना, ज्याच्यामध्ये भरपूर मलाई असते, ते मी दूध घेतलेलं आहे, म्हशीचं दूध. आणि मी त्याला कसं उकळते आणि कशी माझी मलाई एकदम मस्त चपातीसारखी येते, मी तुम्हाला ट्रिक दाखवते. असं 2 ते 3 उकळी आली की फुकायचं नाही, असं खाली बसू द्यायचं दुधाला, तोपर्यंत आपल्या इकडं तूपसुद्धा होतं. तुम्ही पाहू शकताय नाही का, गॅस कमी जास्त कमी जास्त करत राहायचं. आणि तुम्ही बघू शकताय की एकदम मस्त ट्रान्सपरंट आपलं जेव्हा होऊन जातं, वरचे जे बबल्स असतात तुपावरचे, तर ते सगळे जेव्हा जातात तेव्हा समजायचं की आपलं तूप झालेलं आहे. तर तुम्ही पाहू शकताय आता हे भांड्याला लागलेलं, त्यामुळे काळजी करू नका, मी तुम्हाला भांडं धुवून दाखवेल.
तर मंडळी, अशा पद्धतीने माझं तूप आणि दूध दोन्हीही तयार आहे. जेवणासाठी आज आहे पालक पनीर आणि भात, कारण की सकाळीच भाजी जास्त केली होती, कारण की आज थोडेसे एक्स्ट्राचे कामं होते, मला बाहेर पण जायचं होतं. तर रुटीन थोडाफार चेंज होत असतो, जर कुठे बाहेर जायचं असेल तर थोडंफार मागे पुढे होतं. फार घामाने भिजलेली आहे, त्यामुळे तुम्ही इग्नोर करा. तर चला मग आता जेवण आटपून घेते आणि थोडीशी उद्याच्या टिफिनची तयारी करायची, ते पण मी तुम्हाला शेअर करेन. कॉमन जेंडर म्हणजे काय?
कॉमन जेंडर म्हणजे
कॉमन जेंडर म्हणजे एखाद्याचा जॉबची पदवी आणि त्याच्यामध्ये मग तो मुलगा असेल किंवा मुलगी असेल.
डॉक्टर आणि मस्कुलाइन म्हणजे मुलगा.
मुलगा, मुलगामध्ये काय येणार? पिकॉक, टायगर, ठीक आहे, ब्रदर, फादर, ग्रँडफादर.
ब्रदर.
आणि फिमेलाइन मध्ये grandmother, woman, wife, girl, daughter, है ना, हे सगळं फिमेनाइन मध्ये. कॉमन जेंडर मध्ये काय येणार?
कझिन.
कॉमन जेंडर मध्ये काय येणार?
कॉमन जेंडरमध्ये जसे की डॉक्टर, इंजिनियर, मॅनेजर.
मॅनेजर. आणि न्यूट्रल जेंडर मध्ये काय येणार?
जी म्हणजे वस्तू.
वस्तू, पेन, बुक, काही पण, टेबल.
टेबल.
8:45 वाजलेले आहेत, घरातलं सगळंच आवरलेलं आहे. एक 15 ते 20 मिनटं वैशूचं रिव्हिजन घेत होते, जोपर्यंत माझं तूप थोडंसं गार झालेलं आणि मी लगेचच काचेच्या कंटेनरमध्ये त्याला आता स्टोअर करत आहे. तर माझं हे तुपाचं भांडं आहे, मला आठवड्यातनं एवढं भांडं भरून तूप मिळतं दर आठवड्यात. तर आता जे काय आहे ना, असं पातेलं ठेवलं की अजून 5-6 चमचे जे तूप असतं ना ते सगळं खाली विरघळून येतं, मग ते दुसऱ्या दिवशी मी पुन्हा भांड्यात टाकत असते. सध्याला तूप गरम आहे त्यामुळं तुम्हाला ते दाखवू शकत नाही, नंतर दुसऱ्या vlog मध्ये तुम्हाला दाखवेल किती रवेदार तो तूप झालेलं असते. एकीकडे आंबोळी केली आहे शिवबासाठी आणि आमच्यासाठी सकाळी पालक पनीरची भाजी होती, तर तीच भाजी मी ॲज अ सकाळचा भात आणि भाजी एकत्र करून असं बिर्याणी मसाला घालून छान पुलाव केलेला आहे. एकदम जबरदस्त चव आलेली, एकदम भारी लागलेलं माहिती आहे. त्याच्यामध्ये मी जरासं मीठ, जिरा, मोहरी, कांदा, कढीपत्त्याची फोडणी दिलेली आणि थोडंसं गरम मसाला आणि बिर्याणी मसाला घातलेला. असलं काय भारी लागलेलं की नाही पुलाव, एकदम जबरदस्त बिर्याणीसारखं. तर आता जेवण झाल्यानंतर पुन्हा मग जी काय 2-3 भांडी होती ती लगेच घासून घेतली. आणि काय होतं ना, किचन कट्टा क्लिअर केला की मग दुसऱ्या दिवशीची सकाळ एकदम सुटसुटीत होते. आणि थोडंफार गॅस थोडासा खराब झालेला, कारण आपण ऑलरेडी घासलेला आहे ना सायंकाळी, त्यामुळे आता त्याला काही करायला लागत नाही. फक्त स्वच्छ कापडाने, जे काही किचनचं कापड असतं ते स्वच्छच ठेवायचं, त्याला पुसून घ्यायचं. आत्ता मला उद्या सकाळी जी भांडी लागणार आहे ती म्हणजे चहाचं, वैशूचा स्टीलचा डब्बा, थर्मस, ह्या गोष्टी ना आवर्जून मी किचन कट्ट्यावर ठेवते, म्हणजे मला नंतर त्रास होत नाही. आता ड्रायफ्रूट्स जे आहे वैशू, शिव आणि माझ्यासाठी मी भिजत घालत आहे. आम्ही सकाळी उठून नित्यनियमाने हे खात असतो, मुलांनाही छान सवय लागलेली आहे. बरोबर 10 वाजायला 10च मिनटं बाकी आहे आणि आता मी अंथरूण टाकून घेत आहे. सगळंच आवरलेलं आहे, फक्त आता अंथरूण टाकायचं. आणि वैशूची फक्त बॅग, युनिफॉर्म, तिचा I card आणि तिचे शूज वगैरे एकत्र ठेवायचे. ते तर तिचं ती करत असते, मी काही इन्वॉल्व होत नाही. बाकी टाईम टेबलनुसार ती बुक्स वगैरे पण तिचे अरेंज करत असते, तिचं ती सांभाळून घेते ह्या सगळ्या गोष्टी, तिला आता सवय झाली आहे.
आता शेवटची स्टेप म्हणजे स्किन केअर. तर मी ममा अर्थचं Tea 3 face wash वापरते, त्यामुळे मला खूप छान इफेक्ट येतो. म्हणजे माझी ऑइली स्किन आहे आणि मला थोडेफार थोडेफार व्हाईट हेड्स आणि ब्लॅक हेड्समुळे पिंपल्स पण येतात. त्यामुळं म्हणजे इथे ह्युमिडिटी जास्त आहे, स्किनमध्ये तेलाचं प्रमाण पण जास्त वाढतं. तर ह्या सगळ्या गोष्टी मी वापरत असते. स्किन केअर करून आता मी झोपायला जाणार आहे मस्तपैकी. मग आजचा माझा संध्याकाळचा रुटीन हा इथे संपवते. 10 वाजलेला आहे. कसं वाटलं नक्की कळवा.